तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आहे बावीस तारीख आणि कालपासून एवढा पाऊस पडतोय ना कोकणात, तर आमच्या इकडे तर खूपच पडतोय. मे महिना चालू आहे आणि मुसळधार पाऊस, असं वाटतंय की पूर्ण पावसाळाच सुरू झालाय. काल रात्रीपासून अगदी कंटिन्यू पाऊस पडतोय, कंटिन्यू म्हणजे अजिबात थांबलेलाच नाही. हा बघा, तुम्हाला दाखवतो किती पाणी साचलं इथे. मळ्यांची अवस्था बघा फक्त, हे बघा सगळ्या मळ्या अगदी तुडुंब भरल्या आहेत. एवढा काल रात्रीपासून पाऊस पडतोय. हे बघा, हा सगळा घराजवळचा परिसर आहे. खूप म्हणजे पावसाने वाट लावली, अचानक सगळा अवकाळी पाऊस. आता थोड्या दिवसात पेरणी सुद्धा सुरू होईल, पण काय काय लोकांनी आता सुद्धा पेरलं असेल, पण का अचानक पाऊस पण जातो त्यामुळं सुरुवात नाही गेलाय. तरी पण बघा खूप म्हणजे खूप पाऊस पडतोय. हो, छत्री घेतली मी. खूप जोरदार पाऊस आहे रात्रीपासून, म्हणजे एखादे पूर येतो. बघा पावसामुळे सर्व कोंबडे सुद्धा गारटले, सर्व भिजले आहेत, एकत्र सगळे थांबले. पूर्ण म्हणजे अचानक सगळा पाऊस आलाय ना, त्यामुळे सगळ्यांना असा धक्का बसलाय. खूप पाऊस पडतोय. जस्ट नाव पाऊस गेलाय, असं जाऊन फिरायला होतो आता.
माझी छत्री दाखवू नको हा.
माझ्यासोबत विघ्नेश आहे आणि मुंबईचा एक परम मित्र आलाय आमचा, त्याला फिरवतो जरा.
माझी छत्री दाखवू नको, ब्रँड आहे माझी. किती वर्षांनी आले विचार करा.
तीन चार वर्षांनी आला असेल. तर हे बघा सगळं पाऊस एवढा पडलाय ना, मळ्या बघा पूर्ण तुम तुडुंब भरले. वातावरण बघा एक नंबर झालाय, सुकून भेटतंय या वातावरणात. हा पाऊस लावणीच्या वेळेला पडतो असा पूर्ण, पण तो आज भात पेरणीच्या आधीच पडलाय.
इकडे गेलो होतो बघ.
हा ओके, हा विसरलो विसरलो.
तर जरा असं जंगलामध्ये फिरतो
जंगल है
मग काय. आणि पावसात ना मित्रांसोबत फिरायची मजा म्हणजे वेगळीच आहे.
वही काय.
हा आंबे बघा धरले नाहीत पण आज यंदा काय नाही. यावर्षी आंबे कमी आहेत आमच्या इकडे, म्हणजे रायवल पण नाही कुठे जास्त दिसले.
मुंबईला नेली की तेच खाल्लं. लाल मुंबई.
सगळं हिरवं हिरवं झालंय. काय झालं?
अरे राम
पातेरा बघा, वाटांची अवस्था बघा काय झाली. सगळं पातेरा पावसामुळे पडलंय खाली.
इधर धीरे आना,
पानांना पातेरा म्हणतो इकडे कोकणात. बस
पाणी
मॅन वर्सेस वाईल्ड असं
हो
हा इकडे पण पारलेलं आहे.
काय
नाही नाही पाईप आहे, मला वाटतं
पाईप टाकलं नाही एवढं. जरा असंच फिरायसाठी आलो होतो इकडे व्हाळीवर. हा बघा सगळं व्हाळांना पाणी सुटलंय, एवढा पाऊस पडलाय. सगळं हऊर गेलाय खाली. पाणी बघ किती क्लीन झालंय.
आता इथून कुठं जायचं?
आणि या पाईप घरी पाणी नेलाय. सावकाश जा. ए फोटो काढतो रावा. स्माइल. ए इकडे बघ, थंबनेलला तुम्हासच ठेवतो. <laughs> इकडे बघा. ए या विघ्नेश, आता लग्नाला बायकोची बरोबर घेशील.
भाई मेरा छाता लेडीज का है, तू पहले बंद करने दे.
इकडे बघ. ए बघा तर, अरे बघ तर.
फोटो काढ फोटो. अरे किती वेळ बघू, बघ बघ तर
अरे पन्नीच्या वाली असून भरपूर पाणी असेल ना.
तिथे उभा राहा, तिथे उभा राहा.
बघा इकडनं वरनं पाणी येतंय खाली.
ए याची फोटो काढ,
वॉटरप्रूफ जातो.
वॉटर प्रूफ करून
हल्ली हल्ली सर्व मोबाईल वॉटरप्रूफ होतो.
कोण
नाही माझं पण आहे, पण आहे.
चल झालंय मित्रांनो आमचं इथलं जरा असंच बघायला फिरायला आलं तर झालं.
गलती पोरग्या.
पाऊस सुद्धा गेलाय मस्त पैकी. बघा जरा बरा वाटलं पाऊस गेला पण.
पडला
हे सर्व सागवानाची झाडं लावले तिथं, आमचीच जागा आहे म्हणजे काकांची आहे, त्याने सागवान लावले सगळे. हे बघा
हा काय पाऊल उतरून टाकतो पण.
अरे नाही बाबा, मला मला
मुंबई से आया मेरा भाई, भाई को उतरा करो.
<laughs> इथनं शॉर्टकट उतरलोय.
<laughs> मुंबई
अरे मुंबईची पोरं अशीच.
हे बांधावर उतरायची मजा वेगळीच आहे.
नाही माहिती हवाय ना मला हे.
ए त्याला घे.
बोल ना, तुम्हाला बोल ना, मी मागे आहे म्हणून.
ए या माणसाला आमच्या या माणसाला आमच्या बांधावरनं उतरायला जमत नाही.
अरे इथून गेलो असतो. ए गेलो असतो मी, चल.
झालं, त्यामुळे आता आम्ही पूर्ण जातोय. बघा सगळी पावसाळ्याची तयारी झालेली आहे. त्याच्यात बिया हे आपले आप काटे कलंगण लावतात बघ, ते आहे, ते काटे कलंगासाठी केलंय. तर सगळं पाणी गेलं तर वाट साफ झाले. ते सावकाश या. हे बघा,
आलू आलू हलवा ग
थांबा,
तारचा पाळणा
हा कुठला रस्ता?
शॉर्टकट आहे, चल दाखवतो.
यो तल्यावरचो रस्तो
जंगलात ना असंच आपला टाइमपास म्हणून फिरतोय.
बांधेवर.
आता माझं झालं असतं चांगलंच. हे बघा किती पाणी गेलं, रात्री पूर्ण हवूर गेला, एवढा पाऊस पडला. बघा सगळं पातेरं गेलं.
अरे इधर से पाणी का
हे बघा खड्डा बघा केवढा पडला इथं. हे बघा फणस आहेत अजून, पण आता पाणी पडल्यामुळे सगळं पाणी गेलं असेल आत,
शी, आता कोण खाय, आता कोण खाय
सगळे बुलबुलीत गरे झाले असतील.
पिरपिरीत
आणि ह्या वाटेनं चालताना फक्त हे हे बघा असे काळे दगड आहेत, ते कसे पाऊस पडला बुलबुल पाय सरकायची जास्त चान्स असतात, म्हणून सावकाश जातो जरा.
अरे तुझ्या का
हे बघा वरती माकड गँग बसून आहे,
वांदर
वांदर आहेत वांदर.
वांदर आहे वांदर.
इकडे हे बघा आपली विहीर आहे आमची,
पाणी कमी आलं
इथून पाणी असतं सगळं आमचं.
म्हणून पाणी कमी आलं.
त्यानंतर आता पणलीवर आलो आम्ही. पाणी बघा किती आहे इथे. हे बघा सगळ्या व्हाळांना सुद्धा पाणी सुटलं, एवढा पाऊस पडलाय.
बराबर बराबर भाई, इसको भी मालूम है वो.
काय आलं पाणी बघा इथे,
जा तिथे उभा राहतो, फोटो काढतो तुझा.
इकडे पंदल आहे.
जास्त भिजू नको, थोडा पाणी नको. ते रस्ते काहीतरी फॉलो करतो.
तर मित्रांनो झालंय आमचं इकडे फिरून पनलेवरचा.
परवा पाणी नव्हतं, आपण आलो तेव्हा.
हा. हो.
आता काय पाण्याची टंचाईच नाही आमच्याकडे, खूप पाणी आहे खूप. जरा व्हाळावर जातो, म्हणजे आमचा मोठा व्हाळ आहे तिकडे जातो.
किती पुढे लोक तेरा हथियार आगे रख, तो मारेगा तेरे को.
गाय आले, शिंग बघ केवढे आहेत त्याची.
दोन स्टंप होतील.
<laughs> हे बघा छोटे छोटे अळवाची रानटी अळू आहे. आता थोडे दिवस मोठे होईल. पावसामुळे आता ते सगळे गावठी भाज्या देखील रुजत आहेत. हा काय करताय काय? आता वाढत आलो आम्ही, इकडनं जातोय नदीवर. हे बघा
आपला काळ्या चौकीचा हा घेतला
इकडे घर आहेत आमचे सर्व.
बाकीला होता तो इंस्टाग्राम.
तिथं पाणी आता आम्ही पणजीवर गेलो होतो, तिथनं सप्लाय डायरेक्ट येत आहे पाण्याचा. बघ पाणी वाहतंय
घोड़ा घोड़ा
कुठं.
लोग बोलते हैं ऊपर से गिरता है, आसमान से गिरता
हा बघा घोडा,
एवढा लांब.
मग मस्त आहे ना.
आसमान से गिरता है.
हे रिअल प्राणी कोकणात फक्त पावसात नाही दिसतात, आणि आता पाऊस सुरू झाल्यामुळे तुम्हाला दररोज बघायला भेटतील. सगळे गावातलं वातावरण काही मस्त आलं, एकदम भारी वाटतंय. हे बघा ढग पण बघा भरलेत, परत पाऊस येणार आहे. किती फणस आहेत फणसावर. तसा अजून जून महिना आला नाही. एक पिकलाय सुद्धा बघा, इथं पिकलाय फणस. ह्या टायमिंगला काय कोकणात खायचे कमी नसते, म्हणजे सर्व नॅचरल पदार्थच खायला भेटतात. त्यामुळं जो आनंद कोकणात पावसात नाही येतो तो बाकीच्या सीझनला नसतो एवढा. हे बघा नवीन रोड आमचा. गेल्या वेळी इकडे आलो तेव्हा काम चालू होतं आहे रोडचं, बघितलं असेल, मग आता पूर्ण रेडी झाला आहे. इकडे डांबर टाकायचे आहे. हा डायरेक्ट खरवत्या फाट्याला जॉईन झाला आहे रोड. आम्हाला ओणी किंवा वरती रत्नागिरी साईडला यायला सोपं पडतं. आता आम्ही अशा छत्र्या घेऊन हे बघा खाली नदीवर बंधारा बांधला आहे, तिथे जातोय बघायला की पर्याची काय अवस्था आहे, पाणी किती आहे. एवढं नसेल पाणी कारण की पाऊस पडला आहे, पण स्टार्टिंगचं एवढं काय पाणी जास्त नसतं. पण असंच फिरायला खूप भारी वाटतं म्हणून जातो आता खाली आम्ही.
हा बघ.
आंब्याची झाडं आणि खाली बघा किती रातांबे पडलेत. हे बघा हे सगळे रात्री कालच्या पावसाचे करामत आहेत. हे सगळे आमच्याकडे कोकमा करतात याची माहीत असेल तुम्हाला सगळ्यांना.
भूकंप आ गया, ये देख.
क्या हुआ? चाललोय खाली नाही. हा बघा परत सगळा पाऊस आलाय. हा आमचा मळा इकडे खाली, देवमाळा म्हणतो आम्ही. हे बघा परत जोरदार पाऊस आलाय. हे समजतच नाही की मे महिना चालू आहे की जुलैचा महिना चालू आहे. मित्रांनो आम्ही जस्ट इथं आता खाली आलोय पाल्यावर, म्हणजे नदीवर आलोय व्हाळावर. तर आता इथनं खाली जातो थोडा. वातावरण बघा मस्त आलंय, झक्कास एकदम मन भरून प्रसन्न झालं आमचं. या वारा पण आलाय. पाणी बघ किती वाढलं पण. अरे एवढं पाणी वाढलं. काल विघ्नेश आपण आलो कायच नाही होतं ना. हे बघा एका रात्रीच पावसात हा
डॅम बांधला ना स्वीकार, तिथे सुपरवायझर मी होतो.
कुठला हा?
सुपरवायझर जोरातचा पाऊस आलाय. हा बघा आम्ही जस्ट व्हाळा हे आता नवीन बंधारा इथे आमच्या गावातून पूर्ण लोकवर्गणीतून बांधलेला आहे. तर तिथे आलोय तर बघ दाखवतो तुम्हाला बंधारा सुद्धा. आणि हे आता वाट देखील नवीन केली ही सर्व. आणि इथं आमच्या गावाची विहीर आहे, इथून सगळ्या पूर्ण वाडीला पाणी सप्लाय होतं. व्हाळाला पाणी बघा किती आलंय. काल आम्ही इथनंच गेलो तेव्हा अजिबात पाणी नव्हतं, आज बघा किती आलंय इथे. एवढा पाऊस म्हणजे खतरनाक पडलाय, रात्रभर खूप पाऊस पडलाय. बघा तुम्हाला बंधारा दाखवतो, थांबा. हा बघा इथे समोरच बंधारा आहे, तुम्हाला तिथे समोर जाऊन दाखवतो. हे गेले दोघे जण पुढे, मी पण जातो आता. हा बघा बंधारा, हा पूर्ण बंधारा आहे ना तो लोकवर्गणीतून, म्हणजे कुठल्या सरकार मान्य निधी नाही आहे, लोकवर्गणीतून निधीतूनच हा बंधारा बांधलाय लोकांच्या कष्टाच्या पैशातून. हे बघा पाणी, हे दोन शेट गेलेत
जाऊया आंघोळ करून.
खाली, जाशील दलदल आहे सगळा.
हे बघा बंधारा बंधारा,
टाइम पण दाखवली
हा माहिती बघितली बघा.
व्हिडिओ दाखव.
आणि ते गुहा आहे. चला आता आलोय तर बघून पण येऊया इथनच.
पाच पाच पांडव.
असं आमच्या वाडीतील लोक म्हणतात की ते पाच पांडव वस्तीला राहिले होते, म्हणजे पांड पांडवकालीन गुहा आहे त्या दोन असे म्हणतात लोक. तुम्हाला दाखवतो, आता आलो इथे म्हणून. हे बघा हे इथे काय हा वापर करतात कधी कधी लोक थोडं. बघा दगड पोखरून बांधलेली गुहा आहे. अजून एक इथे सुद्धा आहे, साईडला सुद्धा आहे. थांबा दाखवतो. हा एक इथे अशा दोन दोन गुफा बांधलेल्या आहेत. अजून एक आहे तिकडे, तिसरी गुफा पण ती थोडी लांब आहे, पण ह्या दोन गुफा मस्त आहेत. स्टार्टिंगच्या पावसाचं पाणी सर्व हे अजून पावसाळा सुरू पण नाही आलाय तेव्हापासून एवढं पाणी वाढलंय. जेव्हा पाऊस सुरू होईल तेव्हा ह्याच्यापेक्षा जास्त पाणी असेल. मित्रांनो कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब सुद्धा नक्की करा. तर मी एवढाच प्रयत्न केला होता की जेव्हा सुरुवातीचा पाऊस गावामध्ये पडतो तेव्हा गावातील दृश्य दाखवण्याचा प्रयत्न या व्हिडिओमध्ये मी केला आहे. तर चांगला प्रकारे झाले असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.